नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बायोफर्टिलायझर संदर्भात समजून घेणार आहोत. तर बायोफर्टिलायझर्स म्हणजे ज्यामध्ये बॅक्टेरिया, फंगाय आणि अल्गी यांचा वापर करून तयार केलेलं जे जैविक खत आहे ते म्हणजे बायोफर्टिलायझर्स आहेत. तर बायोफर्टिलायझरचे विविध प्रकारचे फायदे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये खास करून जमिनीचं आरोग्य सुधरवणे, दुसरं महत्त्वाचं अन्नद्रव्यांची उपलब्धता होणे, तिसरा महत्त्वाचा झाडांमधील हार्मोन्सला चालना मिळणे, त्यानंतर झाडामधील उत्पादनामध्ये जी क्वालिटी इम्प्रूव्हमेंट किंवा क्वालिटी उत्पादन देण्यासाठी करता बायोफर्टिलायझरचा वापर केला जातो. त्यानंतर मुळांना प्रोटेक्शन देण्याकरता सुद्धा बायोफर्टिलायझर्समुळे चांगला फायदा होतो, रायझोस्पियर आपला टिकून राहतो. त्यानंतर रासायनिक खताला एक सहपर्याय म्हणून आपण या बायोफर्टिलायझरचा वापर जर केला तर आपल्याला एकत्रित उत्पादनामध्ये, क्वालिटीमध्ये आणि गुणवत्तेमध्ये चांगली भर पडताना दिसते. तर एकात्मिक व्यवस्थापन करण्याकरता आपण आमच्या सहकारी मित्रांसोबत IPL बायोलॉजिकलसोबत जुडा आणि आपला.